हां हॅलो आई. हां हॅलो आई. अगं काय सांगू बाई तुला, इतके चांगले माझे सासरचे आहेत. हो, माझ्या सासूबाई तर खूप चांगले आहे, मला काही काम करून देत नाही. हो ना, हो हो हो. आणि माझी नणंदबाई पण खूप चांगले आहे, अजिबात मला स्वयंपाक वगैरे काहीच करून देत नाही. हो. आणि तुझे जावई ते तर इतके चांगले, माझं सगळं ऐकतात. हो ना गाई, काय सांगू तुला मी आता. बरं चल ठेवू का फोन? हो. अगं आई काय सांगू बाई तुला, अगं ह्या लोकांनी पार जसं मला कामवाली बाई करून टाकलंय. हा मग काय सांगू. अगं बाई ती माझी सासू काही काम करीत नाही, सगळं काम मला करायला लागते. काय सांगू तुझ्या जावायला, ते तर माझं अजिबात ऐकत नाही, नोकरांनी करून ठेवलंय मला नुसतं. आणि ती ती सातवी ती न माझी ननद आठ दिवस म्हणून महिना झाला इथं राहते तवा कवर पण, आणि रोज तिला काहीतरी नवीन खायला लागतंय, बिर्याणी काय, पावभाजी काय, मग जसं हॉटेलच इथं काय करून ठेवलाय तिने. मग आणि आता तुला सांगते आई, दोघी जणी मायले की त्या खोलीत जाऊन काय गप्पा मारत्यात काय माहिती, काय सगळे सोनं देते का काय, मग मला काही कळतच नाही ते आता लेकीला. मग काय तर हा काय सांगू तुला मी, काय नाही. काय बाई तुम्ही तर माझ्या लग्नाची घाईच केली.
तू मला काहीच नको सांगू.
मग काय ग आता लई मला तर लई वैताग आला, पण आता काय करते तू तरी काय करणार आहे. मग सकाळी पाच पाच वाजल्यापासून उठावं लागतंय मला, सगळे घरचे कामं मला करावं लागतात. हां जाऊ दे आता, तू तरी काय करणार आहे. ठेव फोन.